नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nirogi Ayush या मराठी हेल्थ चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी पंधरा नैसर्गिक आणि उपयुक्त उपाय. जर तुम्ही बीपीच्या समस्येने त्रस्त असाल किंवा कोणीतरी तुमच्या घरात असेल, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय ब्लड प्रेशर म्हणजे काय? हाय ब्लड प्रेशर म्हणजे आपल्या रक्तदाबाचं प्रमाण ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असणे. सामान्य रक्तदाब असतो एकशे वीस छेद ऐंशी मिलीमीटर पारा. जर तो यापेक्षा सातत्याने वाढलेला असेल, तर त्याला हायपरटेन्शन म्हणतात. यामुळे हृदय, मेंदू, डोळे आणि किडनीवर गंभीर परिणाम होऊ शकतात. म्हणून वेळेत उपाय करणे आवश्यक आहे. लवकर उठल्याने शरीराची नैसर्गिक सायकल सुरळीत होते आणि दिवसभर एनर्जी टिकते. एक. मिठाचे प्रमाण कमी करा. आपल्या आहारात मिठाचे प्रमाण जास्त असल्यास बीपी वाढतो. रोज एक टीस्पूनपेक्षा जास्त मीठ घेणे टाळा. जास्त सॉस, लोणची, पापड यापासून लांब राहा. दोन. डॅश डाएट फॉलो करा. डॅश म्हणजे Dietary Approaches to Stop Hypertension. He diet पद्धत फल, भाज्या, संपूर्ण धान्ये, कमी चरबीयुक्त दूध आणि प्रोटीनवर आधारित असते. जास्त साखर, तेलकट व तळलेले पदार्थ वर्ज्य करा. तीन. दररोज व्यायाम करा. नियमित तीस मिनिटे चालणे, धावणे, सायकलिंग, योगा किंवा जलतरण केल्याने बीपी नियंत्रणात येतो. व्यायाम केल्याने हृदय कार्यक्षमता वाढते आणि स्ट्रेस कमी होतो. चार. वजन नियंत्रणात ठेवा. जास्त वजनामुळे बीपी वाढतो. B M I, body mass index, normal ठेवणं गरजेचं आहे. कमरभोवती चरबी कमी ठेवणे विशेष महत्त्वाचे. पाच. पोटातील चरबी कमी करा. पोटात साठलेली चरबी रक्तदाब वाढवू शकते, त्यामुळे पोटाची कसरत करा. सहा. पुरेशी झोप घ्या. दररोज सात ते आठ तासांची झोप आवश्यक आहे. झोपेचा त्रास असल्यास रात्री झोपेपूर्वी स्क्रीनपासून दूर राहा, हर्बल टी घ्या. सात. मद्य आणि तंबाखू टाळा. दारू आणि सिगरेट यामुळे रक्तवाहिन्यांवर ताण येतो आणि बीपी वाढतो. हे संपूर्णपणे टाळल्यास आरोग्य लवकर सुधारेल.
आठ. पाणी भरपूर. पाणी रक्तसंचार सुरळीत करतं, शरीर डिटॉक्स करतं. रोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. नऊ. आयुर्वेदिक उपाय. लसूणची एक पाकळी सकाळी खाल्ल्यास बीपी कमी होतो. तुळस, आंबट द्रव्य व वसंत कुसुमाकर रस हाही उपयोगी. डॉक्टरांचा सल्ला आवश्यक. दहा. तणाव, स्ट्रेस कमी करा. तणाव नियंत्रणात ठेवण्यासाठी ध्यान, योग, श्वासाचे व्यायाम किंवा आरामदायक संगीत ऐकणे चांगले ठरते. अकरा. कॅफीनचे सेवन कमी करा. जास्त कॅफीन, चहा किंवा कॉफीचा वापर ब्लड प्रेशर वाढवू शकतो, त्यामुळे याचा वापर मर्यादित करा. बारा. सोडियम आणि पोटॅशियमची समतोल खाण्याची प्रथा ठरवा. पोटॅशियमयुक्त आहार, केळी, पालक, मिरची ई घ्या. यामुळे सोडियमचे प्रभाव कमी होतो. तेरा. लोहाचा समावेश करा. रक्तदाब नियंत्रणासाठी लोहयुक्त पदार्थ, जसे की लाल मांस, लोणचं, कडधान्य घेणे उपयुक्त ठरू शकते. चौदा. स्वतःला सकारात्मक ठेवा. मानसिक शांतता राखण्यासाठी मनाच्या आरोग्याचे महत्त्व समजून स्वभाव सकारात्मक ठेवा. पंधरा. नियमित तपासणी. घरात बीपी मॉनिटर ठेवा. आठवड्यातून एकदा रक्तदाब मोजा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध घ्या. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबियांशी शेअर करा आणि Nirogi Ayush चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपलं आरोग्य आपल्याच हाती. धन्यवाद.